मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोट्यातून. eknath shinde यांना बसला आहे सर्वात मोठा धक्का. मातोश्रीवर ठाकरेंच्या शिवसेनेत झाला मोठा पक्षप्रवेश आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावेळी हा फक्त पक्षप्रवेशच नव्हता, तर एका बड्या पक्षाने आपली अख्खीच्या अख्खी पक्षच ठाकरेंच्या शिवसेनेत विलीन केला आहे. नेमकी काय आहे बातमी समजून घेण्या अगोदर आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल हे कोणी छाती ठोकपणे सांगू शकत नाही. गेली अनेक महिने eknath shinde यांच्या गटामध्ये अनेक छोट्या मोठ्या नेत्यांची कार्यकर्त्यांची प्रवेशासाठी रांग लागली होती आणि आता याच शिंदे गटाला कुठेतरी ब्रेक लागला असून आता ठाकरेंच्या शिवसेनेत अख्खीच्या अख्खी पक्षच विलीन झाला आहे. त्याला कारणही तसंच आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आल्या असताना इकडे eknath shinde यांना धक्क्यावर धक्के बसताना दिसत आहे. त्यातच ठाकरे बंधूंची झालेली युती ही महायुतीसाठी आणि खास करून एकनाथ शिंदेसाठी डोकेदुखी ठरताना दिसत आहे. कारण ठाकरे बंधूंच्या या युतीमुळे महाराष्ट्रातील मराठी माणूस आता शिंदेकडे न वळता त्यांनी आपला मोर्चा थेट मातोश्रीवर आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षाध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे वळवताना दिसत आहे. कारण महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला आता फक्त ठाकरे बंधू हेच हवे आहेत. कारण उभ्या महाराष्ट्राने आजपर्यंत महाराष्ट्रातील चाललेले गढूळ राजकारण हे उघड्या डोळ्यांनी पाहिलं आहे. कोण कोणाच्या पाठीत खंजीर कसा खुपसला, महाराष्ट्राच्या राजकारणात किती भ्रष्टाचारी नेते मंडळी आहेत आणि त्यांच्या पाठीमागे ईडी आणि सीबीआयचा सासमिरा लागला होता आणि त्यांनी भाजपात जाऊन भाजपासोबत सत्ता स्थापन करून स्वतःला वॉशिंग मशीनमध्ये घालून कसे स्वच्छ करून घेतलं हे सगळे जनता उघडे डोळ्यांनी बघत आहे. त्यामुळे आता जनतेलाही वाटत आहे की आपला प्रतिनिधी, आपण निवडून दिलेला नेता हा स्वच्छ मनाचा असावा. यासाठी महाराष्ट्रातील मराठी माणसाने आता ठाकरे बंधू यांच्याच नावाला पसंती देताना दिसून येत आहे. आज मातोश्रीवर विदर्भातील नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी एकच गर्दी केली होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी पक्ष मजबूत करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. त्यात ठाकरेंच्या सेनेला मोठा दिलासा मिळाला आहे. आज मातोश्रीवर विदर्भातील नेते, कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. पश्चिम विदर्भात उद्धव सेनेची ताकद वाढताना दिसत आहे. या पट्ट्यात यापूर्वीच मोठी फळी शिंदे गटात गेल्याने या ठिकाणी नवीन नेतृत्वाला मोठा वाव आहे. जुन्या फळीतील नेते आता पक्ष बांधणीसाठी सरसावत आहेत. बुलढाण्याचे ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख जलिंदर बुधवंत यांनी मातोश्रीवर मोठी शक्ती पणाला लावली आहे. तरी जिल्ह्यातील सेनेची ताकद वाढवण्याचा चंग बांधला आहे. या भागातील शेतकरी क्रांती संघटना आज ठाकरेंच्या सेनेत विलीन झाली आहे.
घाटावर आणि घाटाखाली या दोन्ही पट्ट्यात या संघटनेचं काम आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गजानन बिलेवर यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकाऱ्यांचा आज मातोश्रीवर पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यामुळे पश्चिम विदर्भातील अनेक कार्यकर्त्यांना हुरूप आला आहे. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या आठवड्याभरापासून अनेक घडामोडी घडत आहेत. इतर पक्षसुद्धा मरगळ झटकत असतानाच आता उद्धव सेना पण अधिक सक्रिय झाली आहे. शेतकरी क्रांती संघटना आणि इतर अनेकांचा आज मातोश्रीवर प्रवेश झाला. त्यामुळे ठाकरे गटाला आगामी स्थानिक निवडणुकीत याचा फायदा होऊ शकतो. तर संजय दिनेकर वणी विधानसभा यांच्या नेतृत्वाखाली 3 जिल्हा परिषद सदस्य आणि 45 सरपंच यांचा देखील यावेळी पक्षप्रवेश झाला आहे. यावेळी शेतकरी क्रांती संघटना कार्यकर्त्यांशी uddhav thackeray यांनी संवाद साधला. अनेक जण शिवसेना संपवायला निघाले आहेत, uddhav thackeray यांना संपवायला निघाले आहेत. त्यांना आता खरा प्रश्न पडला आहे की uddhav thackeray हे संपत का नाही आहेत? सगळीच माणसं पैशाने काही विकली जात नाही, काही गद्दार पैशाने विकले जातात, पण निष्ठावंत विकले जाऊ शकत नाही. त्यामुळे माझ्यासोबत माझे सगळे जुने सहकारी आहेत. आपण ज्या लोकांना मोठं केलं ते आपल्याला सोडून गेले, पण ज्यांना त्या लोकांनी मोठं केलं ती माणसं आज माझ्यासोबत आहेत, असंही ठाकरेंनी यावेळी म्हटलं आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्याप आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.